नमस्कार. महाराष्ट्र ते केरळ किनाऱ्याला लागून हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाले असल्यामुळे राज्याच्या किनाऱ्यालगत ढग होऊन जमा होत आहेत. यामुळेच आज रात्रीला म्हणजेच एक जुलै आज रात्री रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यासोबतच विदर्भात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये विजांसहित पावसाचा इशारा दिला असून कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार तसेच धुळे, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा आहे. तर आज पुण्याच्या काही जिल्ह्यासह मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, सातारा या जिल्ह्यातही ऑरेंज अलर्ट दिला असून पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून हे पावसाळी वातावरण पुढील दोन दिवस कायम राहील. तर या पावसाच्या वेळी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असेल. तर अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये वादळी वारा आणि विजाच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला असून मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल अशी शक्यता आज वर्तवण्यात आली आहे.